आपण जेव्हा अडचणीमध्ये असतो किंवा एखाद्या अशा प्रसंगामध्ये आपण अडकून पडतो की ज्यामधून बाहेर कसं पडावं हे आपल्याला समजत नाही, काय निर्णय घ्यावा हे देखील सुचत नाही, मग अशा वेळेला आपली परिस्थिती ही गोंधळून जाते. आपल्याला योग्य तो निवड न घेता आल्यामुळे किंवा योग्य तो मार्ग दिसत नसल्यामुळे आपण खचून जातो. आणि मग ह्या खचण्याचं परिणाम एवढं होतं की आलेलं संकट तर काही कमी होत नाही, उलट जास्त मोठं झाल्यासारखं दिसतं आणि त्याचा सामना करायचा सोडून आपण मात्र नैराश्याच्या अवस्थेत जाऊन पोहोचतो. मग अशा वेळेला आपल्याला काय वाटतं किंवा आपल्या मनामध्ये काय विचार येत असतील, तर यावेळेस आपल्याला वाटतं की कोणीतरी असं असावं जो आपल्याला या संकटातून बाहेर काढेल, या परिस्थितीमधून बाहेर जाण्याचा रस्ता दाखवल, मार्ग दाखवल. मग ती व्यक्ती कोण, तर ती माणूस कोण किंवा देव कोण? तर देव हा तोच असतो जो आपल्याला अशा अडखळलेल्या परिस्थितीमधून सहजतेनं अलगदपणे बाहेर काढतो. कसलाही आपल्याला त्रास न होऊ देता आपल्याला कसं बाहेर काढायचं हा निर्णय घेणारा तो ईश्वरच असतो. त्याच्या भक्ताला कदापिही तो त्रास होऊ देत नाही. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून हेच सांगून देतात की देवाचा धावा केल्यानंतर किंवा नामस्मरण केल्यानंतर देव कसा आपल्याला भेटायला येतो आणि कशा प्रकारे आपली ह्या त्रासातून मुक्तता करतो किंवा आपल्याला अडखळ्यातून बाहेर काढतो. आपल्या परसमोर आलेल्या परिस्थितीचा सामना कसा करावा यासाठी तो आपल्याला बळ देतो. संत तुकाराम महाराजांच्या एका अभंगामध्ये याविषयीच ते आपलं मत विशद करतात. पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो होऊ नेदिसीन आड घाली सुदर्शन. नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने, तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पणा. एवढ्या छान शब्दांमध्ये त्यांनी एक आपल्याला कशा प्रकारे आपल्यावर अडचण आल्यावर परमेश्वर मदत करतो याविषयीचं विश्लेषण केलेलं आहे. पडता जड भारी दासी आठवावा हरी. जेव्हा आपण संकटामध्ये पडतो, आपल्याला जड झाल्यासारखं वाटतं किंवा एखाद्या गोष्टीतला मार्ग सापडत नाही, एखाद्या गोष्टीतून बाहेर कसं पडावं हे सुचत नाही, त्यावेळी आपण हरीला आठवावं, देवाचं नामस्मरण करावं, देवाचा धावा करावा. तो निश्चितपणे आपल्याला मदत करायला तयार असतो. त्यासाठी आपलं कर्मसुद्धा चांगलं असावं आणि आपण ज्या अडचणीमध्ये पडलेलो आहोत त्या अडचणीचा सामना करण्याची किमान आपली तयारी तरी असावी, मगच तो परमेश्वर आपल्याला मदत करायला येतो. मग तो होऊ नेदिसीन आड घाली सुदर्शना. मग आपल्याला कशाही प्रकारे थकवा किंवा सीन न येऊ देता तो आपली मदत करायला सदैव तत्पर असतो. आपली परीक्षा बघून तो देखील आपल्याला त्याच्या स्वतःच्या भक्ताला देव हा पुढे काढण्यासाठी स्वतःहून तिथं हजर होतो आणि आपल्याला कसल्याच प्रकारचा आडाविडा अडखळा न घालता तो समोर येऊन आपली मदत करत असतो. याची फक्त जाणीव आपण ठेवली पाहिजे. आपण ज्या ज्या वेळेस ह्या परमेश्वराचा धावा करू, ज्या ज्या वेळेस आपण ह्या परमेश्वराचं नामस्मरण घेऊ, त्या त्या वेळेला हा परमेश्वर निश्चितपणे, ईश्वर हा निश्चितपणे आपल्याला मदतीसाठी सदैव तत्पर असतो. आपल्या पुढ्यात तो उभा असतो, किंबहुना आपल्याला त्या मार्गालाच तो जाऊ देत नाही. एवढी आपली भक्ती श्रेष्ठ, निखळ आणि स्वच्छ असावी लागते.
नामाच्या चिंतने बारा वाटा पळती विघ्ने. आपण एखाद्याला म्हणतो की नामस्मरणाने काय होईल, नामस्मरणाने थोडंच काही होणार आहे, परंतु असं नाही. जेव्हा जेव्हा आपण खरंच मनातून, अंतःकरणातून, शुद्ध हेतून, शुद्ध चित्तानं जेव्हा आपण नामस्मरण करतो, आपलं कार्य चोखपणे प्रामाणिकपणे पार पाडतो, त्या त्यावेळेस आपण जे केलेलं नामस्मरण असतं ते खूप मोठं पुण्याचं काम असतं. खूप मोठं चांगलं गोष्टी आपल्यासोबत जुळवण्याचं, आपलं भाग्य देखील बदलण्याचं काम हे नामस्मरण करत असतं. असं म्हणतात संत तुकाराम महाराज की नामाचं जर आपण स्मरण करत गेलो, नामाचं जर आपण चिंतन करत गेलो ईश्वराच्या नावाचं, तर आपल्याकडे आलेले विघ्न हे बारा वाटेनं पळून जातील, त्यांना रस्ता सापडेल, तिकडे निघून जातील, परंतु आपल्यावर मात्र त्यांची सत्ता किंवा त्यांचा अधिकार काहीच राहणार नाही आणि आपण ह्या विघ्नांमधून, संकटांमधून निश्चितपणे बाहेर पडू. कारण काय की नामस्मरण करताना आपली एक शक्ती जी असती, जी आपल्याला अनकॉन्शियस माइंड आपण म्हणतो की अदृश्य जी सुप्त अदृश्य शक्ती म्हणा किंवा सुप्त अवस्थेतली शक्ती म्हणा, जी आपल्यामध्ये असते पण त्याची जाणीव आपल्याला होत नाही, अशी शक्ती ह्या नामस्मरणाने जागृत होते. आपलं लक्ष विचलित न होता आपण आपल्या ध्येयाकडेच लक्ष देत राहतो आणि आपला कॉन्फिडन्स, आपला धीर, संयम हा वाढत जातो, आपली सहनशक्ती वाढत जाते आणि आपण कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी, कोणत्याही संकटांना तोंड देण्यासाठी तयार असतो. कारण एवढी ताकद ह्या नामस्मरणामध्ये असते. म्हणून नामचिंतन करत जाणे हे संत तुकाराम महाराज सांगतात. तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण. आपलं कार्य एवढं असलं पाहिजे की आपण सर्वस्व त्या देवाला अर्पण केलं पाहिजे. आपली भक्ती तेवढी श्रेष्ठ पाहिजे. देव देखील त्या भक्तीचा भुकेला असतो. त्या भक्तीला बघून देवसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होईल, आपल्यावर प्रसन्न होईल आणि निश्चितपणे आपल्याला कसल्याही प्रकारचा सामना किंवा अवघड गोष्ट ह्यामध्ये अडकू न देता सरळतेनं, सहजतेनं हा ईश्वर आपल्याला यातून बाहेर काढतो. म्हणून नामस्मरण करत राहावे, जेणेकरून आपलं आयुष्य, आपलं पुण्य हे वाढत राहून आपल्या गाठीशी अनेक चांगल्या प्रकारचं पुण्य पाडून घेता येईल. आणि संकटाच्या वेळी आपल्यासोबत हा ईश्वर आहे, हा पांडुरंग आपल्यासोबत आहे, तो निश्चितपणे आपल्याला साथ देणार आहे. कसल्याही अडथळ्याशिवाय, कोणत्याही संकटाशिवाय, कोणत्याही गेलेल्या किंवा आपल्यावर आलेल्या अडचणीच्या वेळी हा ईश्वर आपल्याला निश्चितपणे मदत करल. सदैव आपल्यासोबत आणि तत्परतेने तो उभा असेल. जय जय रामकृष्ण हरी.